म्हसवड शहरातील जुन्या नगरपालिका इमारतीच्या नजीक अचानक झाड पडल्याची दुर्घटना घडली. हे जीर्ण झाड तिथं उभं असलेल्या गाड्यांवर कोसळलं. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही. नगरपालिकेनं तात्काळ झाड हटवण्याची मोहीम राबवली. चला पाहूया सविस्तर बातमी. म्हसवड नगरपालिकेच्या जुन्या इमारतीजवळ आज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास जुने झाड अचानक कोसळल्यानं दुर्घटना घडली. यात काही दुचाकींचं नुकसान झालं. झाड पडताना मोठा आवाज झाल्यानं लोकांची धावपळ उडाली. काही काळ या ठिकाणची वाहतूक बंद होती. म्हसवड शहरात मुख्य बाजारपेठेनजीक जुनी नगरपालिकेची इमारत असून त्या ठिकाणी जुनी उंच झाडे वाढलेली आहेत. या उंच झाडाच्या फांद्या अचानक तुटणं व खाली पडणं असे प्रकार अनेक वेळा घडत आहेत. मात्र याकडे नगरपालिका प्रशासनाने चक्क दुर्लक्ष केलं होतं. आज अचानक एका उंच झाडाचा अर्धा भाग सायंकाळी सात वाजता अचानक बाजूच्या दुकानगाळ्यावर कोसळला. नागरिकांची गजबज असलेल्या ठिकाणी हा प्रकार घडला, त्यामुळं एकच गोंधळ उडाला. विद्युत तारावर झाड पडल्यानं भीतीचं वातावरण झालं. मात्र तात्काळ वीज पुरवठा बंद करण्यात आला. दुकानासमोर उभ्या असलेल्या दुचाकी गाड्याचं नुकसान झालं असून दुकानासमोर असलेल्या पत्राशेडचं नुकसान झालं. मात्र कुणाला इजा झाली नाही. नगर परिषदेने झाडांची उंची कमी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. काही कालावधीत नगरपालिका प्रशासनानं हे झाड तात्काळ हटवण्यासाठी प्रयत्न केले. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल काटकर, म्हसवड.